नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष, सिद्धिविनायक प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री गणेश मोहनराव काकडे यांच्या सहकार्याने श्री स्वामी समर्थ मंदिरासमोर समर्थनगर डी पी रोड तळेगाव दाभाडे स्टेशन या ठिकाणी अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित श्री दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाचे आयोजन दिनांक नऊ ते सोळा डिसेंबर या दरम्यान केले आहे. यामध्ये शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार श्री रुद्रयाग मल्हारी याग करण्यात आला. आरतीचा मान नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाचे सचिव संतोष खांडगे, इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेच्या सदस्या निरुपा कानिटकर मॅडम यांना मिळाला. तसेच माजी राज्यमंत्री बाळा भेगडे, गुलाबराव म्हाळसकर, दत्तात्रय माळी यांनी देखील स्वामी समर्थ नगर केंद्राला भेट दिली. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे यांनी श्री स्वामी भक्तांसोबत नित्य स्वाहाकार व मल्हारी यागामध्ये सहभाग घेतला. परिसरातील वातावरण भक्तिमय झाले होते. परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थिती लावली होती. स्वामी समर्थ नगर केंद्र तळेगाव दाभाडे स्टेशन भागामध्ये जणू काही आज जेजुरीच अवतरली याची प्रचिती आली.
श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित गुरुपीठ नाशिक आदरणीय गुरु माऊलींच्या मार्गदर्शनाखाली उभ्या भारतवर्षामध्ये गुरुचरित्र पारायण सप्ताह संपन्न होत आहे. गेले सात दिवसापासून जवळजवळ सतराशे पंच्याहत्तर महिला भगिनी या गुरुपारायणाला बसलेल्या आहेत आणि गुरु पारायणाची सेवा करत आहेत. श्री स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमातून विविध याग इथं संपन्न होत आहे. गीता याग असेल, गणेश याग असेल, रुद्र याग असेल, चंडी याग असेल, आज इथं मल्हार याग आहे आणि आपले जे कुलदैवत असतात त्यांची आराधना करण्याचं काम गुरुपीठाच्या माध्यमातून, स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या माध्यमातून इथे संपन्न होत आहे. आणि त्यामध्ये विविध सर्व सामुदायिक सेवाही असते, त्यामध्ये सर्व स्वामी सेवेकरी सहभागी होत असतात आणि आपल्या सेवेच्या माध्यमातून इथं स्वामींच्या चरणी सेवा समर्पित करत असतात. अशा ह्या गुरुपीठ माध्यमातून, स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमातून आम्ही सर्व सेवेकरी यामध्ये सहभागी झालो. धन्यवाद.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदत्त जयंतीच्या निमित्ताने
अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः.
गणेश भाऊ काकडे यांनी गेली अनेक वर्ष तळेगाव आणि संपूर्ण तालुक्यामध्ये दत्त जयंतीचा पारायण सोहळा सप्ताह अतिशय भव्य दिव्य स्वरूपात भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी सुरू केलेला आहे.
सनतकुमार उवाच. स्वाहा.
श्री स्वामी समर्थ नगरमध्ये श्री स्वामींच्या आशीर्वादाने एक घराला घरपण देणारा एक सहकारी आणि या भागातल्या सामान्य व्यक्तीला भक्तीच्या मार्गाच्या रूपाने एक नवचैतन्य निर्माण करण्याचं काम त्यांनी त्यांच्या संपूर्ण जीवनात केलं. राजकारण समाजकारण करत असताना सेवाभाव ठेवून माऊलींच्या आशीर्वादाने, स्वामींच्या आशीर्वादाने हे जे भक्तीचा मार्ग त्यांनी समाजासाठी समर्पित करण्याचं कार्य हाती घेतलंय, त्याला श्री गुरुदत्त देवाने त्याचबरोबर दत्तगुरु महाराजांनी, स्वामी समर्थ महाराजांनी बळ देवो अशी प्रार्थना करतो. जय हरी.
श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन मुद्रा. उपस्थित सर्व सेवेकरांना सांगू इच्छिते की आज इथे मल्हारी याग आणि रुद्र यागाची सेवा रुजू होत आहे. तर दरवर्षीप्रमाणे आपण इथे दत्त जयंतीचा आणि स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह घेत असतो. तर या सप्त्याचं जे काही नियोजन आहे हे श्री गणेश भाऊ काकडे यांच्या सहकार्याने आणि स्वामी समर्थ सेवा मार्गातली की जे काही सेवेकरी आहेत हा दिंडोरी प्रणित मार्ग प्रसार प्रचार करून या सप्त्याच्या ठिकाणी आज आपण बघत आहेत की सतराशे पंच्याहत्तर सेवेकरी हे गुरुचरित्र पारायणासाठी बसले आणि या दरम्यान इथं रोज विविध याग होत असतात. तर यागाच्या आज मल्हारी यागाचा योग आहे. तर मल्हारी याग म्हणजे आपल्या उभ्या महाराष्ट्राचं कुलदैवत श्री खंडेराय आहे. आपण आपले जे कुलदैवत आहेत यांच्या मूळस्थानी जाऊन त्यांचा मान सन्मान केला पाहिजे, त्यांची ओटी भरली पाहिजे, त्यांची तळी भरली पाहिजे, जेणेकरून आपल्याला या वडिलांचा आशीर्वाद हा आपल्याला पाहिजे असतो. आईचा जो प्रमाणे आशीर्वाद पाहिजे असतो तर वडिलां देवतांचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला पाहिजे असतो. आज बघा इथे दोन अडीच हजारच्या जवळपास इथे सेवेकरी महिला आणि पुरुष सेवेकरी या मल्हारी यागासाठी उपस्थित झालेले आहेत.
आजच्या यागामध्ये साक्षात खंडेरायाचं दर्शन होतंय, माता देवी देखील दिसते आणि बानुबाई देखील दिसते. काय सांगाल सगळं माहिती?
बर, आज आम्ही आमचा असा प्रयत्न आहे की बरेच लोक जेजुरीला जात नाहीत ते किंवा त्यांना त्यांचं कुलदैवत माहिती नसतं, तर या मार्गातून त्यांची कुलदेवी आणि कुलदैवत माहीत करण्याचा प्रयत्न आम्ही सेवेच्या माध्यमातून करत असतो. आज बघा इथे आज खंडेराय साक्षात अवतरले आहे, त्याचबरोबर म्हाळसादेवी आहे आणि बाणू आई पण आहे. तर मला सर्वांना एक सांगायचं आहे की त्यांचं महत्व किंवा त्यांची सेवा जोपर्यंत आपल्या घरामध्ये रुजू होत नाही तोपर्यंत आपल्याला जो काही आशीर्वाद पाहिजे असतो तो मिळत नाही. तर आज आम्ही एक साक्षात त्यांचं दर्शन देण्याचा प्रयत्न या बालसेवेकरांच्या माध्यमातून केलेला आहे. हे आपल्या बाल संस्कार केंद्रातील आपले बालसेवेकरी आहेत.
श्री दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ पारायण समर्थनगर तळेगाव दाभाडे ते संपन्न होत असताना आम्ही सर्वजण तळेगाववासी, वतननगरवाले, अंबिका पार्क, सर्व तळेगाव दाभाडे स्टेशन भागातील सर्व महिला मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झाल्या. जवळजवळ दोन हजार कुटुंब या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत. आम्ही ज्या दिवशी हा सप्ताह सुरू होतो आम्ही कंटिन्यूस त्यामध्ये सहभाग घेतो. दररोज आरतीला लोक येतो, मित्रमंडळींना सगळ्यांना आम्ही एकत्र घेऊन आरतीला येतो. इथं खूप छान वाटतं. इथे सगळे सेवेकरी खूप खूप छान नियोजन, प्लॅनिंग एकदम छान सगळ्या प्रकारे व्यवस्था केलेली आहे. असा सर्व भाविकांना लाभ मिळावा ही नम्र विनंती आणि सगळ्यांचे धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.